DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. P M P M L Rashtrawadi Maharashtra general कामगार युनियनचे सरचिटणीस माननीय सुनीलभाऊ नलावडे यांचा वाढदिवस व सेवापूर्ती निमित्तानं युनियनच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहरातील नगरसेवक व कामगार नेते यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यांच्या समवेत पिंपरी चिंचवडमधील इतरही सहकारी सेवानिवृत्त होत आहेत, अशा सेवकांचा देखील सेवापूर्तीनिमित्त सत्कार संघटनेच्या वतीनं मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर माननीय संजोग वाघेरे पाटील, शिक्षण मंडळाचे माजी सभापती श्री विजयराव लोखंडे, माजी नगरसेवक श्री अरुण बोराडे आणि अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष प्राध्यापिका सौ कविता यल्लाट यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते श्री नरहरी कापसे, बाणेर डेपोचे आगार व्यवस्थापक सुनील दिवाणजी, भोसरी डेपोचे आगार व्यवस्थापक विजयकुमार मदगे, पिंपरी चिंचवड पतसंस्थेचे संचालक गणेश गवळी, पीएमपीएमएल राष्ट्रवादी कामगार युनियनचे अध्यक्ष किरण शेठ थेऊरकर, पिंपरी चिंचवड मनपाच्या सेवकांच्या पतपेढीचे माननीय चेअरमन संजय महाराज कुटे, कामगार नेते रविभाऊ लांडगे, संदीपान साबळे, बापू रायकर, रमेश अर्धिले, राजेंद्र आचार्य, राजेंद्र टकले, बाबूलाल नेटके, सुरेश बनसोडे, कबड्डीपटू कुंदन काळे, महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार तथा राष्ट्रीय कामगार भूषण पैलवान काळूराम लांडगे उपस्थित होते. तसेच कार्यक्रमासाठी पीएमपीएलचे सर्व प्रशासकीय अधिकारी वर्गासह कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री योगेश चौधरी यांनी केलं, तर प्रास्ताविक श्री दीपक गायकवाड व आभार प्रदर्शन श्री संतोष शिंदे व श्री संदीप कोंढाळकर, निलेश शेलार यांनी केलंय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पिंपरी चिंचवड विभागातील तिन्ही डेपो तसेच हेडक्वार्टर युनिट दोनच्या युनियनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.